मंडळी, आज आपण हिरव्या मिरचीची एकदम झटपट होणारी आणि चविष्ट रेसिपी बनवून घेणार आहोत. मिरचीची ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे, खूप जास्त साहित्य नकोय आणि एकदाच बनवून ही तुम्ही आठवडाभर भाकरी, चपाती, पुरी किंवा पराठा ह्यासोबत खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागते. ही रेसिपी बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि भूक नसली तरीही तुम्ही 2 भाकऱ्या ह्यासोबत अधिक खाल. चला तर वेळ न घालवता आपण झटपट फटाफट होणारी मिरचीची रेसिपी बनवून घेऊयात. तर सर्वात आधी मी 250 ग्राम एवढ्या या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत आणि ह्या रेसिपीमध्ये आपल्याला तिखट नसणाऱ्याच मिरच्या वापरायच्या आहेत. मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. ह्या आपण एका कपड्याने पुसून कोरड्या करून घेऊयात. तर इथे मी हे सुती कापड घेतले. ह्या पद्धतीने हलक्या हाताने पुसून मिरच्या कोरड्या करून घ्यायच्या. मिरच्या कोरड्या करून झाल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या मधून कापून घ्यायच्या आहेत. मिरचीचा देठ कापून टाकायचा आणि टोकाकडून मिरचीच्या देठापर्यंतच मिरची कापून घ्यायची. पूर्ण 2 तुकडे करायचे नाहीयेत. अजून एक मिरची मी तुम्हाला कापून दाखवते. मिरचीचा देठ कापून टाकायचा आणि टोकाकडून मिरची ह्या पद्धतीने देठापर्यंत कापून घ्यायची. सगळ्या मिरच्या आपण ह्याच पद्धतीने कापून घेऊयात. तर ह्या बघा, मी ह्या सगळ्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. आता यांची आपण मस्त अशी रेसिपी बनवून घेऊयात. मिक्सर जारमध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घ्यायचा आहे, 2 चमचे धने घेऊयात आणि 3 चमचे बडीशेप घ्यायची आहे. बडीशेप यामध्ये जास्त वापरायची आहे, यामुळे मिरचीला खूपच छान टेस्ट येते. यांची आपण जाडसर पावडर बनवून घेऊयात. तर ही बघा, मी जिरं, धने आणि बडीशेप दळून घेतली आहे. ह्या पद्धतीने थोडीशी जाडसर पावडर तयार करून घेतली आहे. ह्यांचं प्रमाण पण खूप सोपं आहे. 1 चमचा जिरं, 2 चमचे धने आणि 3 चमचे बडीशेप. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय. मी हे सूर्यफुलाचं तेल घेतलंय. ह्याऐवजी जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते अवश्य वापरा, कारण मोहरीच्या तेलामुळे ह्या रेसिपीची चव दुप्पट वाढेल. तेल चांगलं गरम झाल्यावर ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घ्यायची आहे आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. मोस्टली आपण हिंगाचा वापर कमी करतो, पण या रेसिपीमध्ये मात्र आपल्याला थोडा जास्तच हिंग घ्यायचा आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्यामध्ये मिरच्या आपण ज्या कापून घेतल्या त्या ॲड करूयात. मिरच्या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ह्या तेलामध्ये 2 मिनिटे अशाच परतून घ्यायच्या आहेत. तेलात ह्या पद्धतीने परतल्यामुळे त्यांना मस्त असा खमंगपणा येईल आणि या थोड्याशा सॉफ्टसुद्धा होतील.
तर 2 मिनिटे आपण या तेलात छान परतून घेतल्या. आता ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतेय. जर तुम्ही घेतलेल्या मिरच्या तिखट असतील तर मात्र मिरची पावडर वापरू नका, नाहीतर ही भाजीची रेसिपी तिखट होईल. बनवलेला मसाला ह्यामध्ये ॲड करूयात आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं. ह्यामध्ये आपल्याला नेहमीच्या प्रमाणापेक्षा किंचित जास्त मीठ वापरायचं आहे, कारण खाताना हे छान चटपटीत लागायला पाहिजे. सगळं छान मिक्स करूयात. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे 5 ते 7 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाहीये, पाण्याशिवाय आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं, म्हणजे तळाला मसाला करपणार नाही. तुम्हाला जेवढी ही मिरची नरम हवी असेल तेवढी वाफवून नरम करून घ्यायची. तर मी ही मिरची 5 ते 6 मिनिटंच वाफवून घेतली. मी ही एवढीच नरम करून घेणार आहे आणि खूप छान ही मिरची वाफली सुद्धा गेली आहे. नुसत्या सुगंधानेच तोंडाला पाणी सुटतंय. खायला तरीही खूप छान टेस्टी लागते, अगदी भाजीची गरज सुद्धा लागत नाही. आता गॅस बंद करूयात आणि शेवटी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करून झालंय, आता हे आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही बघा आपली मस्त चटपटीत मिरचीची रेसिपी तयार आहे. ह्याला तुम्ही मिरचीची भाजी म्हणा किंवा लोणचं म्हणा, खायला तर खूप छान मज्जा येते. ही मिरचीची भाजी तुम्ही 2 ते 3 दिवस बाहेर ठेवू शकता किंवा जास्त दिवस टिकवायची असेल तर अजून थोडं तेल गरम करून ह्यामध्ये ॲड करायचं आणि बरणीमध्ये भरून ठेवायचं, महिनाभर चांगलं टिकतं. तसेच फ्रीजमध्ये हे तुम्ही अधिक तेल न वापरता महिनाभर साठवून ठेवू शकता. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.